ये आता.
ह्या इथंच लावतोस?
नाही. डायलिसिस.
धायलो तो. हा बघा, इथं पटावर पोचलोय आपण. आणि दीपकदाने घेतले तिकडे खूप आहे, म्हणजे आपल्याला हॉलातले खूप आहे बघा. तर हे त्याने अगोदर जाऊन जमा करून घेऊन आलेला आणि ते आपण आज बॉटलमध्ये टाकणार आहोत. आता चेचून. मागच्या टायमाला भरपूर नेलेलेस ना?
हो.
इथंच आलेलंस ना?
इथंच.
हात किती लागते. तर बघा, हे तर असं आहे ना, चेचून आपण टाकलंय बॉटलमध्ये. मस्तपैकी मिक्स करून घेऊ आणि पहिले लावायची सुरुवात करू. पाणी बघ असला गार आहे. ओके. लागू लावायला. तर चला, बाकीच्या बॉटल उरल्यात ना, त्या पटापट आपण लावून घेऊ इकडं. अजून आपल्याकडे 3 बॉटल उरल्यात. लावलीस पण लगेच मस्त. चांगले भेटतात हो वरती. ही पण जागा चांगली आहे. नाही रे कुठं नाही खवले मासे बोललो दिसत नाही कुठं. ओके. हे बघा, आणि ह्या जागी जे मासे भेटतात ना भरपूर भेटतात, कारण कालोख भाग आहे. कालोख भाग आहे आणि ते माशांना राहण्यासाठी जागा भरपूर आहे, तर इथे मुरे मासे जास्त भेटतात. चला, एक उरले आपली शेवटची. दगड देऊ. आणि आता जसे चंडीचे मासे आहेत ना, त्यांना तोंड आहे ना खालच्या साईडला ठेवायला लागतो, म्हणजे जे मासे शिरायची जागा आहे ती खालच्या साईडला ठेवायला लागते, तर ते आतमध्ये मासे शिरतात असे. हे बघा.
हे बघा, असे खालच्या साईडला तोंड करून आपण बॉटल ठेवलं. आणि आता आहे ना बॉटलमध्ये मासे पण शिरायला लागले. हे बघा, बघू शकता तुम्ही, इकडे मासे आहेत ना बॉटलमध्ये शिरायला लागलेत मस्त. तर संध्याकाळच्या टायमातच हे मासे असे भरपूर भेटतात. बघूया आज किती भेटतात. कोईन लावून झालेत आपल्या, आणि कोईन लावून काहीतरी 5 मिनिटं झालेत. अजून 5 ते 10 मिनिटं वाट बघू, त्याच्यानंतर आपण कोईनी उचलू. बघूया किती मासे भेटतात त्या टायमाला. तर दीपकदा दुसऱ्या ह्याची तयारी करतोय, म्हणजे आपण कोयनी उचलू, मासे काढू, त्याच्यानंतर डबल आपल्याला लावायचे आहेत कोयनी, त्यासाठी तयारी चालली तिकडे परत. तर बघूया पहिल्या स्टार्टिंगला आपल्याला किती भेटतात. चला जाऊया, टायमिंग परफेक्ट झाला आपला. कमीत कमी 15 मिनिटं झाली. जाऊया कारण टाइम झालाय भरपूर. 10 मिनिटं चिकार होतात. तिथं पुढे लावलीस काय वर? ठीक आहे, पहिली बॉटल दिसते आपल्याला तिथं. आई शपथ, भरपूर आलेत रे. या बघा, चांगलेच आलेत. अजून ठेवले असते तर अजून भरले असते ना. बघा साईडला काढून ठेवू. इकडे बघा, इकडे. तर परत आपल्याला लावायचे आहेत ते. तिकडे वाटतं दुसरी कोईन आहे, दुसरी कोईन आपण उचलू. हे बघा मस्त आहे आता इथे काय काय आले त्याच्यात पण बऱ्यापैकी आहेत. आपली तिसरी कोईन आहे इकडं. बापरे, भरली कोईन भरली. <laughs> चांगले झाले रे, खवले पण आहेत. हे बघा, भरपूर म्हणजे भरपूर मासे आले त्याच्यात. खवल्या पहिला भेटला आपल्याला खवल्या. 2 खवले आहेत काय याला पायावर. हे बघा, असे 2 खवले भेटले.
तीन आहे.
3 आहेत.
चार आहे.
हे बघा, 3 खवले भेटले, 4 खवले आहेत ना.
चार चार.
ठीक आहे. हे बघा ते आले. मस्त.
हे बघा, कोईन भरले पूर्ण, जबरदस्त आले सगळे. मुऱ्यांची साईज बघ.
हा.
ही काय कुठे लावलेली?
खाली. खवल्या बघ कसा मोठा आलाय.
हा.
खवल्या बघ कसा मोठा आलाय.
खवल्या पण आलाय. हा बघा, दोन खवले भेटलं. तीन, चार, चार खवले भेटले मस्तपैकी. बघा. हा, आले रे बऱ्यापैकी, मस्त आले. डब्बा पूर्ण भरून न्यायचा आहे. बघा, पूर्ण अर्धा झालाय डब्बा. म्हणजे हा डब्बा आहे ना, दुसऱ्या ह्याच्यामध्ये पूर्ण भरल. भरपूर आणि पटापट भेटतात, जास्त टाइम पण नाही. येऊन आपल्याला कमीत कमी अर्धा तास झाला असेल.
अर्धा तास पण नाही झाला.
अर्धा तास पण नाही झालाय आणि आपल्याला एवढे मासे मिळाले.
हे बघ.
बापरे, हिच्यात तर बघ किती आलेत. भरला डब्बा बहुतेक. हे बघा, मासे किती मिळाले. अजून दोन कोयनी उचलायचे आहेत ना आपल्या?
हम्म.
आणि ती इथं जी कोईन आहे ना, तिच्यात बघा, इथूनच दिसतात आपल्याला किती मासे अडकलेत. आणि निली कोईन आहे, त्याच्यामुळे मासे पण भरपूर अडकतात. बापरे, हे बघ.
आया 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 हे बघ.
हे बघा, कचऱ्यासारखे आहेत सगळे. खवले बिवले सगळे आलेत. हा बघा खवल्या पहिलाच, दुसरा खवल्या, नऊ नऊ खवले आले त्याच्यामध्ये. हे बघा, आणि मासे तर बघू शकता, हे बघा.
एक, दोन आणि हे बघा, एवढे खवले आले एका कोयनीमध्ये. नऊ खवले आहेत काहीतरी, नऊ. भरला बघा मुऱ्या माशाने. अजून परत एकदा लावतोय तो. आता एक असेल ना कोईन आपली उचलायची?
एक आहे.
हे बघा, ही शेवटची कोईन आहे. बघूया शेवटच्या कोयनीमध्ये. बापरे, एवढे झालेत रे. किती येतात बघ एक एक बॉटल मध्ये.
हे बघ.
मग डब्बा भरला हो पूर्ण. ते खवले पण मासे उड्या मारायला लागले. हे बघा मित्रांनो, डब्बा आहे ना पूर्ण पॅक झाला.
डबा पण मासे बाहेर उड्या मारा.
<laughs> उड्या मारायला लागले बाहेर. तर मित्रांनो आहे ना, कोकणा साईडला अनेक पद्धती आहेत मुरे मासे पकडण्याच्या. त्यातलीच ही एक पद्धत म्हणजे बॉटलनी मुरे मासे पकडण्याची. तर ह्याला आहे ना म्हणजे भरपूर ठिकाणी आहे ना फरसाण वगैरे टाकतात. तर आमच्या इकडे फरसाण वगैरे टाकून ते मासे भेटत नाही. असा खुबे खेकडे टाकावे लागतात, त्याच्यामुळेच ते खेकडे आपल्याला, त्याच्यामुळेच ते मासे मिळतात. तर ही पद्धत कशी वाटली नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि आपण हे जेवढे मासे पकडलेत तेवढ्या अर्ध्या तासामध्ये पकडलेत. तर ही कशी वाटली टेक्निक नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.